शासनाकडून हिंदू खाटीक समाजासाठी आर्थिक विकास महामंडळाची घोषणा झाली. तो सुवर्ण क्षणाचा समाजबांधवांनी डॉक्टर संतुजी रामजी लाड यांच्या प्रतिमेचं पूजन करून तसेच गुलाल उधळून एकमेकांना पेढे भरवत जल्लोषात आनंदोत्सव साजरा केला आहे. दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी गाडगे महाराज पुतळा, मेन रोड, भद्रकाली, नाशिक येथे साजरा करण्यात आला. त्याप्रसंगी रमेश रघुनाथराव जाधव, माजी नगरसेवक राजेंद्र नाना बागुल, समाजसेवक प्रकाशभाऊ कोथमिरे, माजी नगरसेवक हरिभाऊ लासुरे, शैलेशजी मंडाले, सुरेंद्रजी कोथमिरे, अनिल जाधव, महिला बचत गटाच्या प्रमुख मनीषाताई लासुरे, सिद्धेश बागुल, नयमल्हारचे संपादक योगेश बापू घोलप, भूषण घोलप, मनोज मंडाले, प्रशांत जाधव, मंगेश लासुरे, मनोज जाधव, विनायक जाधव, संजय लासुरे, सतीश बागुल, व्यंकटेश जाधव आदी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूज नेटवर्क, नाशिक.
करायचं आहे तर त्याचा अध्यक्षस्थान म्हणून राजेंद्र नाना बागुल, माजी नगरसेवक हरिभाऊ लासुरे, जिल्ह्याच्या नेत्या मनीषाताई लासुरे, आमचे मार्गदर्शक प्रकाश भाऊ कोथमिरे, उद्योगपती सुरेंद्र भाऊ कोथमिरे यांच्या उपस्थितीमध्ये तो कार्यक्रम करण्याचा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी याची दखल घ्या, मोठ्या संख्येने कार्यक्रमाला हजर राहा.
तमाम हिंदू खाटीक समाजातील असंख्य कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून आणि प्रेरणेतून ते समाजाचे अनेक महत्त्वाच्या कार्यकर्त्यांनी अनेक दिवसांची मागणी जी सरकारकडे प्रलंबित होती आणि सर्वच महाराष्ट्रातील नेत्यांनी ही मागणी रेटून नेण्यासाठी महत्त्वाचं योगदान केलं आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनाने हिंदू खाटीक समाजाला आर्थिक महामंडळ देण्याचं मान्य केलं. ते महामंडळ देत असताना समाजाची आर्थिक परिस्थिती सुधारावी, उद्योगधंद्यामध्ये त्याला बळ प्राप्त व्हावं आणि त्यांना कर्जविषयक सुविधा मिळाव्या या भूमिकेतून सरकारने जो प्रामाणिकपणा उशिरा का होईना आमच्या समाजाला दाखवला, त्याबद्दल समाज, हिंदू खाटीक समाज, महाराष्ट्रातील सर्वच विविध संघटना त्यांच्या आभार मानतोय आणि त्यांना धन्यवाद देतोय. आणि या आर्थिक विकास महामंडळातून समाजाची उत्कर्ष हो, समाज सुस्थितीत येवो, मजबूत हो, अशी प्रार्थना समाजाचे प्रवर्तक का ज्यांनी समाजाला समाज सुधारणेचा वारसा दिला, त्या संतुजी लाड यांच्या चरणी मी भावना व्यक्त करतो आणि समाजातून या माध्यमातून आपले उद्योगधंदे, शिक्षण विषयक ज्या गरजा आहेत, ज्या नोकऱ्या आहेत, ते उद्योगधंदे आहेत, त्या महामंडळाचा लाभ द्यावा आणि सरकारने सुद्धा त्याला भरपूर अनुदान द्यावं, भरभरून अनुदान द्यावं, त्यातला किचकटपणा दूर करावा आणि समाजातल्या तळागाळातील लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळावा ही भावना व्यक्त करतो. जय मल्हार.
आज खरोखरीच एक कौतुकास्पद आणि अभिमानास्पद खाटीक समाजाकडनं आज आपलं आर्थिक धोरण हे याच्यामध्ये जात आहे. हे खरोखरीच ह्या सर्व समाजाच्या कष्टाला आज गुलालाचाच आणि पेढ्यांचाच मान मिळालेला आहे असं वाटतं. सर्व समाज यांनी, संघटनेने यांनी हा प्रयत्न त्यांच्या यशस्वी झालेला आहे. मी आज नाशिकमधून महिला मंडळ तसंच बचत गटही हे चालवते आहे. तर ह्या मंडळामध्ये महिलांनाही सहभागी द्यावं हे मी माझ्या सर्व महिला वतीने या संघटनेकडे एक मागणी करत आहे. आणि हे निश्चितच ह्या आर्थिक धोरणातून महिलांसाठी एक चांगलं काम उभं करावं समाजाकडनं, हे मी आज रमेश भाऊंना इथे विनंती करते. आणि आजच्या ह्या खरोखरीच आर्थिक धोरणाच्या बाबतीत जो काही यांनी पाऊल उचललेलं आहे हे कौतुकास्पद आहे आणि आमचंही.